नमस्कार. 24 जुलै 2025ला दीप अमावस्या, आषाढ अमावस्या आणि गुरुपुष्यामृत योग हे तिन्ही योग एकाच दिवशी येत आहेत. तर या संयोगामध्ये काय विशेष करावं हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. येत्या गुरुवारी बऱ्याच चांगल्या गोष्टी जुळून येत आहेत आणि म्हणूनच आपण आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर नेमकं काय आहे या गुरुवारी? तर बघा, गुरुवार म्हटलं तर प्रत्येक गुरुवार हा आपल्यासाठी खूपच महत्त्वपूर्ण मानलेला आहे. प्रत्येक गुरुवारी आपण स्वामींच्या सेवा करत असतो, गुरुची सेवा करत असतो. पण या गुरुवारी विशेष असं काय आहे? तर या गुरुवारी आषाढी अमावस्या आहे. आषाढी अमावस्या म्हणजेच याला दर्श अमावस्या देखील म्हटलं जातं किंवा दीप अमावस्या देखील म्हटलं जातं. आता बऱ्याच ठिकाणी याला गटारी अमावस्या म्हटलं जातं, पण हा जो गटारी शब्द आहे तो खऱ्या अर्थाने चुकीचा आहे. गटारी अमावस्या हे गतहरी अमावस्या असं नाव आहे. आता या अमावस्याला गुरुपुष्यामृत योग जुळून आलेला आहे. बघा, गुरुपुष्यामृत योग हा अतिशय महत्त्वाचा योग मानला जातो. रवी पुष्यामृत, गुरुपुष्यामृत हे खूप महत्त्वाचे योग मानले जातात. 27 नक्षत्रांपैकी पुष्य नक्षत्र जेव्हा येतो त्या दिवशी, गुरुवारच्या दिवशी येतो, तेव्हा त्याला गुरुपुष्यामृत योग असं म्हटलं जातं. म्हणजे गुरुवारी पुष्य नक्षत्र या योगात केलेलं कार्य दीर्घकाळ टिकतं. या दिवशी कोणतंही शुभ कार्य केलं तर त्याची शुभता वाढते आणि अडथळ्यांपासून मुक्ती मिळते. हा दिवस मंत्रसिद्धीसाठी, खरेदीसाठी, गुरुपूजनासाठी आणि साधनेसाठी उत्तम मानला जातो. पुष्य नक्षत्रात श्रीराम आणि श्रीकृष्ण यांचे नामकरण झाले होते, त्यामुळे हे नक्षत्र खूप पवित्र आहे. हे तिन्ही योग एकत्र आल्यावर काय घडते? हा दिवस म्हणजे तीन शक्तींची उपस्थिती असते. तर बघा, या योगावर आपल्याला काही गोष्टींची खरेदी करायची असते. तर या योगावर काय खरेदी केलं जातं? तर सोनं. अर्थातच या दिवशी सोनं खरेदी करण्याला विशेष असं महत्त्व आहे. सोनं वाढवणारा दिवस असं याला म्हटलं जातं. या दिवशी जर आपण सोन्याची खरेदी केली, नवीन जागेची खरेदी केली, एखादा नवीन व्यवसाय असेल, एखादा नवीन व्यवहार असेल, आपण अवश्य करा, आपल्याला त्यामध्ये नक्की यश मिळेल. कारण पुष्य नक्षत्र हे अतिशय शुभ मानलं जातं, त्याला नक्षत्राचा राजा असं म्हटलं जातं. तर बघा, गुरु नक्षत्र म्हणजे ज्याला आपण गुरु यश, धन, पद, प्रतिष्ठा देणार आहे. त्यामुळे या दोन्हीच्या संयोगाने येणारा गुरुपुष्यामृत हा जो योग असतो हा अत्यंत फलदायी असतो. आणि यावर्षी दीप अमावस्या देखील आली आहे, तर हा लक्ष्मीकारक योग तयार झाला आहे. लक्ष्मीकारक ज्या ज्या वस्तू असतात, जसं की दक्षिणावर्ती शंख असेल, श्रीयंत्र, कुबेर यंत्र, त्यानंतर देवांच्या मूर्ती असतील, माता लक्ष्मीची मूर्ती, भगवान विष्णूंची मूर्ती किंवा बाळकृष्णांची मूर्ती, फोटो असेल, या दिवशी आपण अवश्य खरेदी करा.
गुरुपुष्यामृत योगाचा मुहूर्त काय आहे ते पाहूया. गुरुपुष्यामृत योग हा आला आहे 24 जुलै 2025 रोजी. गुरुपुष्यामृत योग या दिवशी सुरू होईल दुपारी 4:44 आणि तो दुसऱ्या दिवशी म्हणजे 25 जुलैला 6:20 या दरम्यान असणार आहे. ज्या ज्या सेवा शक्य होतील त्या आपण गुरुवारी सकाळपासून या सेवा करू शकता. या पवित्र योगावरती काही महत्त्वाचे नियम आपण अवश्य पाळावेत. जो कोणी या दिवशी सोनं खरेदी करतो त्याचं आयुष्य देखील सोन्यासारखं होतं किंवा त्याच्यावर सोनं विकण्याची किंवा मग सोनं गहाण ठेवण्याची वेळ कधीच येत नाही. पण हे फक्त बोलायला झालं. आता सोनं खरेदी करायचं म्हटलं तर सोनं काही इतकं स्वस्त नाही आहे की कोणीही जाऊन ते सहजरित्या घरी घेऊन येईल. त्यामुळं सोन्याचे भाव इतके वाढले आहेत की सहजासहजी चांगल्या व्यक्तींना देखील ते घेणं शक्य होत नाही. तर ज्यांच्या आर्थिक अडचणी आहेत त्यांचा लांबचाच विषय आहे. म्हणूनच काळजी करू नका. जर तुम्हाला सोन्याची वस्तू घेता येत नसेल तर कमीत कमी 5 रुपयाची वस्तू जरी तुम्ही घरी आणलीत, त्याची पूजा केली शुद्ध मनाने किंवा शुद्ध भावना ठेवून जर तुम्ही काही गोष्टी केल्या तर पुढच्या पुष्यामृत म्हणजे पुढच्या गुरुपुष्यामृत योगांपर्यंत नक्कीच तुमच्याकडे एखादी सोन्याची वस्तू 100% येणार. फक्त या ठिकाणी आपला विश्वास असायला हवा आणि त्यातल्या त्यात म्हणजे आपल्या घरातील जे वातावरण आहे ते चांगलं राहण्यासाठी, आर्थिक भरभराट होण्यासाठी देखील या एका छोट्याशा गोष्टीमुळे आपल्याला मदत मिळत असते. तर अशी कुठली गोष्ट आहे ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. पण तत्पूर्वी सोन्याव्यतिरिक्त तुम्ही काय खरेदी करू शकता, तर सोन्याव्यतिरिक्त तुम्ही चांदीची एखादी वस्तू खरेदी करू शकता. घरामध्ये छोटी मुलगी असेल तर त्या मुलीला तुम्ही पैंजण, चैन वगैरे घेऊ शकता. अशा प्रकारच्या छोट्याशा वस्तू जरी तुम्ही खरेदी केल्या किंवा चांदीचं एखादं निरंजन जरी तुम्ही घेतलं त्यानं देखील आपल्या घरामध्ये लाभ मिळायला सुरुवात होत असते. आता चांदी घेणं शक्य नसेल तर मग त्या व्यतिरिक्त तुम्ही काय घेऊ शकता, तर तुम्ही श्रीयंत्र खरेदी करू शकता. श्रीयंत्र आपल्या घरामध्ये आपण जेव्हा ठेवतो तेव्हा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची आपोआपच आपल्यावर कृपा व्हायला मदत मिळते. आता श्रीयंत्र घरात आणलं आणि आपोआप आपल्याकडे पैसा यायला सुरुवात होते का, तर अजिबात नाही. असा गैरसमज कोणीही करून घेऊ नये, कारण कष्टाला पर्याय नाही. आपण जेव्हा कष्ट करतो तेव्हाच त्या कष्टाला काहीतरी फळ मिळत असतं. त्यामुळं कष्ट तर आपल्याला करायचंच आहे. कष्ट करणं ही काळ्या दगडावरची रेघ आहे. पण बऱ्याच ठिकाणी असंच पाहायला मिळतं, ऐकायला मिळतं की खूप कष्ट करतो आम्ही, पण आम्हाला म्हणावं तसं यश मिळत नाही किंवा पैसा पुरत नाही आहे. महिना अखेर झाला की पैसा संपून जातो. असं बऱ्याच ठिकाणी तुम्ही ऐकलं असेल किंवा तुमच्या स्वतःच्या बाबतीत देखील असं घडलं असेल. म्हणजे काय, तर आपण जे काही कमवतो त्याला पाय फुटतात. म्हणजे काय तर बघा, समजा पगार झाला की लगेचच घरामध्ये आजारपण येतो किंवा काहीतरी मोठा खर्च निघतो. अशा ज्या काही गोष्टी घडत असतात ना, त्यालाच आपण म्हणतो की आर्थिक चणचण भासणं. तर त्यामुळं कोणीही गैरसमज करू नये. आपण श्रीयंत्र घरात ठेवल्यानंतर काय बदल होतो, तर आपोआप पैसा येत नाही. आपण जे काम करतो त्याला यश मिळायला सुरुवात होतं, आपला पैसा टिकून राहतो, घरातलं आजारपण, वास्तुदोष जे काही आहे ते दूर होण्यासाठी मदत मिळते आणि आपोआपच आपल्याकडे धनसंचय व्हायला सुरुवात होत असते.
किंवा मग तुम्ही नोकरी करत असाल तर नोकरीमध्ये तुमची बढती होते किंवा तुमचा जर व्यवसाय असेल तर तो चांगल्या पद्धतीने चालायला लागतो. हे जे सकारात्मक बदल आहेत ते आपल्या श्रीयंत्रामुळे घडत असतात, हे एक लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही श्रीयंत्र नक्कीच घरी घेऊन येऊ शकता. त्यासोबतच श्रीयंत्र तुमच्याकडे जर अगोदरपासूनच असेल तर तुमच्याकडे कमळगट्ट्याची माळ नसेल तर तुम्ही ती देखील घरी घेऊन येऊ शकता. कमळगट्ट्याची माळ ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे श्रीयंत्राच्या भोवती कमळगट्ट्याची माळ आपल्याला ठेवायची असते. त्यासोबतच कुबेर यंत्राची स्थापना आपल्या देवघरामध्ये करावी. गुरुपुष्यामृत योगावरती कुबेर यंत्र आपल्या घरामध्ये खरेदी करा किंवा या व्यतिरिक्त तुम्हाला देवघरातील जी कुठली गोष्ट घ्यायची आहे ती तुम्ही नक्कीच या दिवशी घेऊ शकता. त्यासोबतच तुमच्याकडे गायवासराची मूर्ती नसेल तसंच कासव नसेल तर ते देखील तुम्हाला घेण्याची इच्छा असेल तर ती पण तुम्ही इच्छा जर अजून पूर्ण झाली नसेल तुमची तर ती या गुरुपुष्यामृत योगावर तेवढी छोटीशी खरेदी तुम्ही नक्कीच करू शकता, कारण ती छोटीशी खरेदी तुमच्या घरामध्ये भरभराट देखील आणू शकते. आता हे सगळं तुम्हाला जे काही सांगितलं ते तुम्ही घेऊ शकता, पण या सगळ्या गोष्टी तुमच्या घरामध्ये आहेत किंवा मग या घेणंच तुम्हाला आता शक्य नाहीये तर मग तुम्ही काय करायचं, फक्त आणि फक्त 5 रुपयाची कवडी घरी घेऊन यायचं आहे. कवडी म्हटलं तर माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे अशी ही कवडी आपल्या घरामध्ये असायलाच हवी. तुम्ही देवीच्या गळ्यामध्ये देखील कवड्यांची माळ बघितली असेल किंवा जे गोपी वगैरे किंवा वासुदेव वगैरे येतात त्यांच्याही गळ्यामध्ये तुम्हाला कवड्यांची माळ बघायला मिळाली असेल. या कवडीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, त्यामुळे ही कवडी आपल्या घरामध्ये ठेवणं खूप शुभ मानलं जातं. तर बघा, घरामध्ये आणायचं आपण कवड्या, तिला पंचामृतानं अभिषेक घालायचा, धुवून घ्यायचं, स्वच्छ पुसून घ्यायचं आणि एका प्लेटमध्ये ठेवायचे. आता या व्यतिरिक्त तुम्ही एक कवडी घेण्याऐवजी तुम्ही 3 घेऊ शकता, 5 घेऊ शकता, 7 घेऊ शकता किंवा 9, 11 म्हणजे विषम संख्येमध्ये तुम्हाला घ्यायचं आहे. पण कमीत कमी एक कवडी का होईना तुम्हाला घ्यायचीच आहे. ती तांदळावर ठेवायची आहे. तांदळावर ठेवल्यानंतर त्यावर पूजा करायची, हळद कुंकू अर्पण करायचं, माता लक्ष्मीचा जो कुठला तुम्हाला मंत्र येत असेल त्याची एक माळ जप करायची आहे. आणि त्यानंतर ही कवडी एकतर तुम्ही देवघरात ठेवा किंवा मग तुमच्या पाकिटामध्ये किंवा तिजोरीमध्ये तुम्ही ठेवू शकता. अशा प्रकारे एक 5 रुपयाची कवडी जर तुम्ही अशा पद्धतीने घरात ठेवली आणि दर पौर्णिमेला किंवा दर अमावस्येला तिची अशा पद्धतीने पूजा केली तर 100% तुमच्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी हळूहळू मदत होणार आहे. हे तुम्ही डोळे झाकून विश्वासाने करून पहा, निश्चितच तुम्हाला सकारात्मक अनुभव पाहायला मिळेल. तर गुरुपुष्यामृत योगावर काय खरेदी करायचं हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतलेलं आहे. आता गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी अमावस्या देखील आहे, तर ज्या काही अमावस्येच्या सेवा आहेत त्या तुम्हाला गुरुवारच्या दिवशी करायच्या आहेत. त्या सेवा उपाय आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहू. पण या अमावस्येच्या अगोदर किंवा अमावस्येच्या दिवशी तुम्हाला काही गोष्टी आवर्जून घराबाहेर देखील काढायच्या आहेत.
तर त्या कुठल्या आहेत? तर बघा, घरामध्ये रद्दी साचलेली असेल, इलेक्ट्रॉनिक वस्तू म्हणजे खराब झालेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील ज्या रिपेअर होत नाही, ज्यांचा काही उपयोग होत नाही, तसंच औषधं ज्यांची एक्सपायरी डेट संपलेली आहे पण अजूनही त्या बॉटल वगैरे आपण आपल्या फ्रीजमध्ये आपल्या घरामध्ये पडून असतील तर त्या देखील तुम्हाला काढून टाकायच्या आहेत. एकंदरीत काय तर आपल्या घराची स्वच्छता या अमावस्येनिमित्त आपण करायची आहे. त्यासोबतच जी कुठली अडगळ असेल ती देखील तुम्हाला घरातून काढून टाकायची आहे. देवघरामध्ये भंग झालेले फोटो असतील, मूर्ती असतील किंवा पुस्तक फाटलेली असतील, म्हणजे काही ग्रंथ वगैरे ज्याचे पूर्ण पान पान झालेले आहे, धड वाचता येत नाही, तर असे ग्रंथ देखील तुम्हाला अमावस्येच्या दिवशी किंवा त्या अगोदरच घरातून काढून टाकायचे आहे. ते तुम्ही निर्माल्य टाकू शकता निर्माल्यामध्ये. या व्यतिरिक्त अशी कुठलीही गोष्ट जी तुमच्या घरामध्ये उपयोगाची नाही, तसेच चप्पलचा समावेश आहे, तसंच कपडे असतील तर एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही देऊ शकता आणि तुमच्या घरातील जी काही अडचण आहे ती देखील कमी होईल. गुरुपुष्यामृत योगावर 5 रुपयाची वस्तू घरात घेऊन या आणि ज्या कुठल्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या घरातून बाहेरही काढून टाका. अशा पद्धतीने जर तुम्ही हा छोटासा उपाय केला तर 100% तुम्हाला त्याचा सकारात्मक अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर मैत्रिणींनो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपणा सर्वांची मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.